या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजताच इच्छुकांची धडपड जोर धरू लागली आहे. मनासारखं आरक्षण जुळताच गेम चेंजर ठरू शकणाऱ्या महिलांना खुश करण्यासाठी विविध इच्छुकांनी थेट देवदर्शन यात्रांचा घाट घातला आहे. गेल्या 15 दिवसांपासून आदमापूर येथील संत बाळूमामांच्या दर्शनाला राज्यभरातून महिलांच्या स्पेशल बस सतत दाखल होत असून परिसर अक्षरशः भाविकांनी फुलून गेला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यातून खाजगी ट्रॅव्हल्सच्या बसनं महिला भाविकांच्या गर्दीचा लोंढा दररोज राज्यभरातून महिलांना घेऊन संत बाळूमामांच्या दर्शनासाठी आदमापूर येथे दाखल झालेल्या ट्रॅव्हल्स आदमापूरकडे वळत आहेत. शाळकरी मुलांच्या सहली देखील आता बाळूमामांच्या दर्शनासाठी मार्गस्थ होत असून आदमापूर हे संपूर्ण क्षेत्र यात्रामय वातावरणात नटलं आहे. नुकत्याच घोषित झालेल्या निवडणुका आणि आचारसंहितेची टांगती तलवार लक्षात घेता उमेदवारांना लाखो रुपये खर्चून थेट प्रचार करता येत नाही. त्यामुळं महिलांना देवदर्शन घडवून लोकसंपर्कात गुण मिळवण्याचा नवा ट्रेंड आकार घेत आहे. पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूरसह विविध देवस्थानांसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील इच्छुकांनी देखील विशेष दर्शन बसेसची सोय केल्याची माहिती समोर येत आहे. यामुळं उमेदवारांची स्पर्धा आता केवळ मतदारांपुरती न राहता दर्शन सोहळ्याच्या खर्चावरून कोण भारी अशा चर्चांनी सोशल मीडिया आणि गावकूस गाजला आहे. साधारण उमेदवार धनदांडग्या इच्छुकांच्या समोर टिकणार की नाही यावर मोठ्या आवाजात चर्चा सुरू आहे. एका मतदारसंघात तर तब्बल अनेक इच्छुकांनी एकाच दिवशी महिलांना वेगवेगळ्या बसमधून बाळूमामांचं दर्शन घडवले. त्यामुळं बाळूमामा नक्की कोणावर खुश होणार, दर्शनवारीचा अंतिम लाभ कोणाच्या खात्यात जाणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. TV NXT मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.